लोकशाही वाचवण्याची देशातल्या मतदारांना ही मोठी संधी आहे आणि त्यांनी आज जास्तीत जास्त मताचा अधिकार बजावला तर मला वाटतं की प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य पूर्ण होईल. पण कालपासून मी बघतोय प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसे आणि निधी असणारे उमेदवार सर्व ठिकाणी जाहिरात करतात आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये
हां, ओके ओके.
राज्यामध्ये आज बघितलं तर सर्व ठिकाणी परवापासून सर्व साधन संपत्तीचा वापर करून मतदारांना प्रभावित करण्याचं काम करतात. मला एकोणीसशे पंच्याण्णवची निवडणूक आठवते की ज्यावेळी टी एन शेषन सारखा निवडणूक आयोगाचा प्रमुख होता आणि त्यांनी या देशाला फार मोठी शिस्त घातली. आज मात्र निवडणूक आयोग आणि सगळी यंत्रणा ही बघ्याचं काम बघते आणि सर्व ठिकाणी उघडपणाने सर्व पद्धतीचा वापर चालू आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांना प्रभाव करण्याचं काम चालू आहे असं म्हणतात. आता मला माहीत नाही, पण असं म्हणतात की सरकारी यंत्रणेतूनच वाटपाचे कार्यक्रम चालू आहे असं लोक म्हणतात. पण तरी देखील माझा महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सत्सद्विवेक बुद्धीवर विश्वास आहे, ते योग्य पद्धतीने मतदान करतील.
बारामतीमध्ये रात्री एक वाजेपर्यंत जिल्हा मध्यवर्ती बँक सुरू होती आणि पोलिसांच्या गाडीतूनच पैसे वाटल्याचा आरोप सुद्धा रोहित पवार यांनी केलेला आहे. कसं बघता बारामती,
सर्रास सगळीकडे असं झालेलं आहे आणि कधी नव्हे की पोलीस यंत्रणा, सरकारी यंत्रणा ही ज्यांचं सरकार आहे त्यांना बळी पडते असं दिसतंय आणि त्यामुळं पूर्वी कायद्याने प्रचार संपल्यानंतर कोणतीही यंत्रणा बाहेर येणार नाही, कुठल्याही पक्ष कार्यकर्ते वगैरे फिरणार नाही असा कायदा आहे. पण तसं न होता सर्रास सर्व ठिकाणी सर्व ते चालू आहे आणि पोलीस यंत्रणा बघते. पराभवाच्या भीतीने ज्याचा पराभव होणार आहे तो प्रचंड पैसे खर्च करायला लागला आहे आणि शेवटचा प्रयत्न बुडताना जो तसं माणूस करतो तसं अनेक ठिकाणी आम्ही बघतोय. दुर्दैव आहे, पण मला वाटतं की महाराष्ट्रातली जनता, देशातली जनता जे मनात ठरवले तेच करेल.
सांगली, हातकणंगले, बारामती काय निकाल अपेक्षित आहे?
आता आज मतदानच होतंय, त्यामुळं आम्ही म्हणून आमचा विजय होतोय सगळीकडे. पण ज्या पद्धतीनं संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होईल त्याच्यावर निकाल अवलंबून आहे. आज पूर्व विदर्भात किंवा पश्चिम विदर्भात, पूर्व विदर्भात मतदानाचे आकडे कमी राहिले कारण उन्हाचा फटका फार होता आणि पश्चिम विदर्भात थोडीशी वर्ध्यासारख्या ठिकाणी त्रेसष्ट टक्क्यापर्यंत मतदान झालं. मला वाटतं या भागात सगळीकडं हेच मतदान सत्तर बहात्तर टक्क्यापर्यंत जाईल, चुरशीचं मतदान होईल असा मला विश्वास आहे.
हातकणंगले मतदारसंघाबद्दल काय सांगाल?
हातकणंगले मतदारसंघामध्ये सत्यजित आबा पाटील हे फार लोकप्रिय उमेदवार आहेत. लोकांनी त्यांना फार प्रतिसाद उत्तम दिलेला आहे आणि ते आघाडीवरचे उमेदवार आहेत. त्यांची आघाडी सहन होऊन घाबरून दुसऱ्या आमच्या विरोधी उमेदवारांनी काल आणि परवा बराच चुराडा केलेला आहे. आता बघायचं लोक काय करतात ते, पण मला वाटतं सत्यजित आबांनाच लोक यावेळी प्रतिसाद देतील.